मकर रास. मकर राशीसाठी हा सप्ताह धनलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तुम्ही जर पूर्वी कुठे पैसे गुंतवलेले होते तर त्यामधून आता तुम्हाला धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्ही मार्केटमध्ये अजून नवीन ठिकाणी म्हणा, अजून नवीन प्रकारे काही गुंतवणूक कराल आणि त्यामधूनही तुम्हाला आर्थिक लाभच मिळतील. सोबतच तुम्ही एखादी वास्तू खरेदी विक्रीचा जर व्यवहार करत असाल तर त्यामधूनही तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये नक्कीच आर्थिक लाभ कमवण्याची शक्यता दिसत आहे. तुमच्या संतानाकडून तुम्हाला एखादी आनंदी बातमी समजेल, त्यांच्या भविष्यासंबंधी म्हणा किंवा करिअर संबंधी म्हणा तुम्हाला एक आनंदी बातमी समजेल आणि तुम्हाला त्यामधून त्यांची जी काही चिंता होती, सतावित होती त्यांच्या भविष्यासंबंधी, तर तीही चिंता ह्या सप्ताहामध्ये दूर झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे आणि तुम्हाला भरपूर त्यांचं कौतुकही वाटेल. सोबतच तुम्ही तुमच्या परिवारासोबत एखाद्या ठिकाणी देवदर्शनाला पण जाण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही विचार करत होतात आणि अजिबात तुम्हाला टाइम मिळत नव्हता, तर ह्या सप्ताहामध्ये नक्कीच तसे योग आलेले आहेत. देवदर्शनाला जा, नक्कीच तुम्हाला एक प्रकारे पॉझिटिव्ह सकारात्मक भावना तुमच्यामध्ये येईल आणि तुम्हाला मन अगदी सकारात्मक रीतीने भरून गेल्यासारखे वाटेल. सोबतच तुमचे नातेवाईक मंडळींकडून तुम्हाला एखादी आनंदाची बातमी म्हणा किंवा वार्ता समजू शकेल आणि त्यामधूनही तुम्ही भरपूर प्रसन्न राहाल. तुमच्या घरामध्ये एक प्रकारे आनंदी वातावरण निर्माण होईल. बऱ्याच दिवसांपासून तुमचे जर कुठे पैसे अडकलेले होते, अजिबातच ते तुम्हाला मिळत नव्हते, तर तेही पैसे सध्या म्हणजे ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि त्यामुळेही तुम्हाला धनलाभच होणार आहे. अजिबात तुम्ही आशा सोडून दिलेली होती त्या पैशांसंदर्भात, तर तुम्हाला नक्कीच ह्या सप्ताहामध्ये ते पैसे मिळण्याची शक्यता दिसत आहे. जर तुम्ही प्रयत्न करत होता तर प्रयत्न हे चालूच ठेवा. अनपेक्षितरित्या तुम्हाला आर्थिक लाभ झाल्यामुळे तुमचे सर्व आर्थिक अडचणी जे होते ते काही प्रमाणामध्ये दूर होतील, सुटतील आणि तुम्हाला एक आर्थिक आधार मिळेल आणि त्यामुळे तुमचे जे काही कर्ज म्हणा किंवा तुमचे जे काही प्रश्न होते ते सर्व सुटतील. सोबतच तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये मदत करेल. कौटुंबिक काही तक्रारी तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये त्रास देण्याची शक्यता आहे. व्यावसायिक वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर महत्त्वाचा असा ठरणार आहे. म्हणजेच व्यवसायासंबंधी काही महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही ह्या सप्ताहामध्ये घ्याल आणि त्यामधून तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ भरपूर प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्ही व्यवसायाच्या विस्तारासाठी बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करीत होता तर त्यामध्ये तुम्ही आता सफल होण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच तुम्ही व्यवसायासाठी म्हणा एखाद्या नवीन ठिकाणी प्रवास कराल आणि त्यामधूनही तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्ही प्रमोशनसाठी खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतात, कष्ट करत होतात, तर सध्या तसे योग आलेले आहेत. नक्कीच तुम्हाला प्रमोशन होण्याची शक्यता दिसत आहे किंवा त्या संदर्भात तुम्हाला एखादी बातमीही कळू शकेल. एक आनंदाची वार्ता तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये मिळू शकणार आहे. तरीही तुम्ही त्या गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा आणि प्रमोशन जर होणार असेल तर 100% पगारातही वाढ होईल.
आणि त्यामुळे तुमचे घरचे सर्व मंडळीही तुमच्यावर खूप खुश असतील. सोबतच नोकरीसाठी म्हणा, तुम्हाला एखाद्या ठिकाणी कामानिमित्त प्रवास करण्याची शक्यता दिसत आहे. हरकत नाही, नवीनच तुम्हाला शिकायला मिळणार आहे, नवीनच अनुभव तुमच्या वाट्याला येणार आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला तुमच्या नोकरीच्या ठिकाणी भविष्यामध्ये नक्कीच फायदा मिळून जाईल. तरुण वर्गाला मात्र हा सप्ताह थोडा अडचणींचा असा जाणार आहे. तुम्ही जर नोकरी शोधत आहात, बऱ्याच दिवसांपासून नोकरीसाठी प्रयत्न करत होतात तर नक्कीच तुम्हाला नोकरी मिळून जाईल, परंतु तुमच्या अपेक्षेप्रमाणेच नोकरी मिळू शकेल हे सांगता येणार नाही. परंतु जी नोकरी मिळाली आहे त्याच्यावर समाधान राहा. ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात तरी करू शकता. हळूहळू तुमच्या मनाप्रमाणे सर्व घडेल, परंतु प्रयत्न करणे थांबू नका, कष्ट करणे थांबू नका. जी नोकरी मिळाली आहे त्याच्यावरच समाधान माना आणि तुमच्या भविष्यासाठी प्रयत्न नक्कीच करा. जर तुम्ही एखाद्या भागीदारीमध्ये व्यवसाय करण्याच्या विचारात असणारा आहात तर नक्कीच तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता, परंतु इथेही तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे लगेच लाभ मिळेल हे सांगता येणार नाही. थोडासा वेळ लागेल आणि हळूहळू जसं तुम्ही पुढे जाल तसं तुम्हाला नक्कीच अपेक्षेप्रमाणे परिणाम मिळायला इथे दिसणार आहे. आणि जी काही तुम्हाला व्यवसायामध्ये मदत हवी असणार आहे ती पण तुम्हाला अनपेक्षितरित्या मिळून जाईल. तरीही हा व्यवसाय करायला काही हरकत नाही. महिला वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर अचंबेने भरलेला असा जाणार आहे. तुम्हा महिलांना अचानकपणे धनलाभ मिळणार आहे. कशातून तरी म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही पैसे गुंतवत होतात, महिन्याच्या महिन्याला तुम्ही काही एक बचत करत होतात, तर त्यामधूनही तुम्हाला तुमच्या पैशाच्या व्यतिरिक्त अजून काही एक धनलाभ मिळण्याची शक्यता दिसत आहे आणि त्या पैशांमधून तुम्ही स्वतःसाठी एखादा दागिनाही खरेदी करू शकता आणि त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असणार आहात. सोबतच नोकरी करणाऱ्या महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचं भरभरून कौतुकही होईल. विद्यार्थी वर्गाला मात्र हा सप्ताह थोडा अडचणींनी भरलेला असा जाण्याची शक्यता दिसत आहे. तुमची एकाग्रतेमध्ये भंग पडण्याची शक्यता दिसत आहे. अचानकपणे शिक्षणाच्या ठिकाणी काही समस्या उत्पन्न होतील, तरी तुम्ही त्यासाठी थोडंसं तयार राहा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या व्यक्तींना, विद्यार्थ्यांना थोडंसं नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही जेथे अभ्यास करता किंवा तुम्ही जेथे काम करता तेथे तुम्हाला थोड्याशा अडचणींचा सामना करावा लागू शकतो, तर तुम्ही त्यासाठी तयार राहणे गरजेचं आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र हा सप्ताह मानसिक रीतीने थोडा अडचणींचा असा जाणार आहे. मानसिक स्वास्थ्य तुमचं अचानकपणे डगमगण्याची किंवा खराब होण्याची शक्यता दिसत आहे. म्हणजेच तुमच्या मनामध्ये असुरक्षेची भावना कोणत्या कारणामुळे का होईना पण निर्माण होईल आणि त्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता दिसत आहे. तरी तुम्ही इथेही थोडंसं स्वतःला सांभाळून घ्या, पॉझिटिव्ह विचार करा आणि जमलं तर मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा. याचा तुम्हाला नक्कीच एक सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला वेगवेगळ्या रीतीने धनलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. नक्कीच होळीचा सण आहे आणि हा सण सगळ्यांचा आवडता सण आहे. तरी होळीमध्ये जशी विविध रंगांची उधळण होत असते त्याचप्रमाणे तुमचेही जीवन, तुमच्या जीवनामधील येणारे प्रत्येक क्षण या रंगाप्रमाणे, विविध रंगांप्रमाणे असू दे, फुलू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना माझ्या मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.